दुक्ति मार दे दुक्ति मार दे हाथ तंग दे ये सुना हाथ तंग दे

इकडून बोला नमस्कार पाटील साहेब सर्वप्रथम मी आपला अभिनंदन करतो आणि तुमचा पाठिंबा मोहित समाजाचा संपूर्ण पाठिंबा तुम्हाला आहे आणि केवळ नुसता कोरडा पाठिंबा नाही तर हा आरक्षण असा तिघा कसा सुट शकेल याच्या संदर्भात मी एक फार्म्युला घेऊन आलो आहे नवीन फार्म्युला काय आपण आतापर्यंत हे सांगत होतो की आपल्याला पन्नास टक्केच्या वर जाता येणार नाही ना परंतु आता जे सर्वोच्च न्यायालयाचे निकाल आहे काही त्याच्यामुळे इम्पेरिकल डाटा ज्याला म्हणतो इम्पेरिकल डाटा म्हणजे लोकसंख्या तर लोकसंख्या जर तुमची सत्ता सत्तावीस पेक्षा जास्त असेल तर तुम्ही देऊ शकता अशा प्रकारचे सर्वोच्च न्यायालयाचे निकाल काय झालं महाराष्ट्रात योग आयोगाने बांटे आयोग मागे बघा ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जेव्हा रोखल्या होत्या तेव्हा आपण आयोग नेमला होता त्याचं नाव होत बांटे आयोग तर त्या आयोगाने आहे की सदतीस पर्सेंट ओबीसी आहेत महाराष्ट्रात मग सदतीस पर्सेंट जर ओबीसी आहे म्हणतात तर आपल्याला सदतीस टक्के आरक्षण देता येईल पूर्वी आपण सत्तावीस टक्के आरक्षण आपल्या महाराष्ट्रात होत तर आता योगायोगाने आपल्याकडे दहा टक्के आरक्षण हे बांटे आयोगाच्या मार्फत मिळालेलं आहे माझं काय म्हणणं आहे की सत्तावीस टक्के जे आरक्षण आहे ते ओबीसीला दिल्यान न दिल्यानंतर जर समजा आपण फॉर एक्झाम्पल आपण समजा दहा टक्के मराठा दिलं तर धक्काही लागत नाही आणि मराठा ना आरक्षण मिळू शकत दहा टक्के कशामुळे दहा टक्के म्हणजे आता सदतीस टक्के ना आरक्षण आपल्याकडे आपल्याला सदतीस टक्के देता येते महाराष्ट्रात मग सत्तावीस टक्के ओबीसीचं आहे म्हणतात ना तर ओबीसीचं सत्तावीस टक्के ते सोडू त्याला धक्का लावायचा नाही त्याला तिकडेच ठेवायचं त्याला धक्काच लागत नाही लागत नाही लागत नाही धक्का लागत नाही त्याच्यामुळे आपल्या हा जो जटील प्रश्न आहे जो महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा अशा पद्धतीने आपण सोडू शकतो हा हा फॉर्म्युला घेऊन मी आलेलो आहे परंतु आमच्या काही कंडिशन्स आहेत म्हणजे आता मराठा समाजाला आरक्षण द्यायचं तर ओबीसीलाही सांभाळणं आवश्यक आहे म्हणून आम्ही काही कंडिशन टाकलेले आहेत सरकारला तुम्हाला नाही सरकार आमचं म्हणणं आहे की याच्यामध्ये काय होईल की जेव्हा मराठाला आरक्षण जर आपण देतो म्हणलं तर ओबीसी अंगावर येतील आम्ही काय केलं ओबीसी मधल्या जो बारा वेगळं आरक्षण तीन टक्के आम्ही दिलं तर ते खुश होतील हा ते बारा बलुतेदारांना माझ्या एक लक्षात आलं तुम्ही टीव्हीला असं म्हणले की बारा बोलवतेदारांना जरांगी पाठिंबा का देत नाही दिला नाही मी तुमच्या समोर तिथं आता दिला दिला का नाही दिला मग तुम्ही नाही का म्हणजे त्यांना खोटं बोलत जाऊ नका ना तुमच्या इतकं ज्येष्ठ नाही संभ्रम होतो साहेब समाजात अहो तुमच्या समोर तीनदा दिलाय ऐका माझा जा तुमच्या समोर मी पाठिंबा मीडियाच्या बांधवातून दिलाय आपण भेट झालो महापरिवार परिनिर्वाण दिन होता भारतन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपण तिथं पूजा केली तिथं आपली चर्चा झाली त्यानंतर बारा बोलवते दारांना वेगळा प्रवर्ग करून दिलं पाहिजे कारण हे त्या छोट्या छोट्या जातींना खाऊ देत नाही हे स्पष्ट बोललो मी आणि तुम्ही रात्री मीडियात तुम म्हणता तो जरांगी म्हणतो ऐका असं नाही खोटं नाही बोलायचं तुमच्या मोठे नेत्याने तुम्ही म्हणले मी ऐकलंय पण एकदा केले लय बारे केले का आम्ही सोबतच घेत ना मराठी म्हणूच जरांगे तरी किमान आहे एकदा जर शब्द दिला ना हटत नाही आपण झालं गेलं नाही तुम्ही गैरसमज पसरायला लागले ना एकून तोडगे काढायला होता एक गैरसमज पसरता म्हणजे राजकारण करायला तुम्ही असं दिसायला लागल्याच दादा आम्ही तुम्हाला मानल होत का नाही तुम्हाला मान्य आहे का नाही मानलं होतं नाही अहो तुम्ही मीडियाच्या माध्यमात ठीक आहे खाजगी तुम्ही बोलले असते एका ठीक होत तुम्ही मीडियाच्या माध्यमातून ऐकून तर घेत जाऊ मीडियाच्या माध्यमातून तुम्ही जाहीर म्हणला की ते जरांगे म्हणत नाही बारा बोलवते दारांना आरक्षण द्या अहो मी तिथं तर म्हणलं म्हणलो पण मी तुम्हाला चार सभेचे पुरावे देतो तुम्ही नसताना म्हणलेले पण तरी तुम्ही गैरसमाजातून जर कोणाचं ऐकून असं बोलणार असाल कस एक उपाय होईल बर माझ्या तोंडातून तर ओबीसी बद्दल बंजारा बांधवांबद्दल धनगर बांधारावाबद्दल आणि बंजारे बांधवाबद्दल बांधवाबद्दल बोलतो मी सामान्य एक शब्द नाही गेला नेत्यांना सामान्यांना एक शब्द एक मरेपर्यंत मी त्यांसोबत राहणार छोट्या जातींबरोबर छोट्या समाजाबरोबर नेत्यांसमोर नाही कारण नेता हा राजकीय फायद्यासाठी करत असतो आणि तुमच्यासारखे होऊन ह्या अपेक्षाच नाही आम्हाला आपण जे सांगतोय ना बरोबर आहे मान्य आहे ते सरकारच्या कानात गेलं पाहिजे म्हणून आपण वारंवार मागणी करूच ना पण तुम्ही मीडियातून केलेलं असं म्हणता तो करत नाही करत नाही म्हणजे तुम्ही म्हणजे आमचा गैरसमज पसरायला लागला चांगली गोष्ट आहे असं नाही बोलायला पाहिजे ठीक आहे मी तुम्हाला त्याच्याबद्दल तुमचा आभार मानतो की तुम्ही सांगितलं आहे आताही तुमची स्पष्ट भूमिका आहे की बारा उमेदवारांना सुद्धा वेगळा आक्षर दिला पाहिजे तरी पण तुम्ही म्हणता की तो मग घेत नाही आता तुमच्या तोंडाने म्हणता पाठिंबा दिला पुसदला आणि तुम्ही रात्री म्हणता म्हणजे पुसदचा विषय पंधरा वीस दिवसापूर्वी आणि हा विषय काल जा तुम्ही काल म्हणताय की तो पाठिंबा देत नाही म्हणजे तुम्हीच किती शब्दात फेक करा बोलला तुम्ही मी आरोप करण्यात पोरग नाही काय समजून घ्यायचं तुम्ही

आता बंधारा आहे वड सारख्या जातीचे चौदा जाती विमुक्त होतो त्यांना आता तीन टक्के आरक्षण त्यांना आपण चार टक्के देऊ शकतो भटक्या जमाती सदतीस जाती आहेत भटक्या म्हणजे जमाती असतात त्या आणि एसबीसी आता एसबीसी म्हणजे तुम्हाला सांगतो की ज्या भारून आपल्या नागपूरला नाही का गोवारी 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 नंतर पद्मशाली असा समाज आहे ना नहीं। नहीं। जो ह्या जोपास जाती आहे त्याला एसपीसी म्हणतात तर त्यांना पन्नासच्या वर दिलं होतं आपण ते बावन म्हणतो ना नहीं। नहीं। दोन ते दोन टक्के टाइम पास करून दिलं होतं म्हणजे पण खरं म्हणजे त्यांना पन्नासच्या आत द्यायला पाहिजे आपण त्याला पन्नासच्या आत आणतो आता तर ते अशा जवळपास एकशे बेचाळीस जाती आहेत की ज्याचा जे आनंदित होते एकशे बेचाळीस जाती जर मराठ्यांना आरक्षण मिळालं तर मराठे फटाके वाजवतील आणि हे पण ढोल वाजवतील हे पण टपडे वाजवतील आणि हे पण आनंदीत होतील हे पण पेडे वाटतील एकशे बस मग मा, मग मा, मला सरकारला विचारायचे की तुम्हाला भीती कोणाची आहे म्हणजे भटके बा, विमुक्त बाराबुरचे दान धनगर बंजारी आणि एकोणपन्नास जाती याचा या फायदा होत असेल मराठा समाजाबरोबर तर तुम्हाला भीती कशाची म्हणून हे स्टॅटिस्टिक कारण दुसरं असं आहे की आता आपल्याला संपूर्ण ओबीसी मध्ये सदतीस टक्के आरक्षणाची पुनर्रचना करून पुनर्रचना करायची आहे म्हणजे आम्हाला काय दिलं होतं ते म्हणून आपण त्यांचं एक एक अर्धा टक्का वाढवतो आणि दुसरं जे सब कॅटेक्शन करायचं म्हणजे ओबीसीचं जसं भट केलं भटक्यांना विमुक्त तुम्ही काल बोललात मला वाटते ते विमुक्त भटक्यासारखे दिलं विजयी तर ते टिकाव असले पाहिजे असं देता येईल का शंभर टक्के देता येईल काही नाही आता आम्ही आम्ही दिलं एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये तुम्हाला माहितीसाठी सांगतो एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जे अपकड झाला त्याच्यात माझाच सहभाग होता जास्तीत जास्त कारण मला विषय आहे सब तर मान्य शरद पवार मुख्यमंत्री होते त्यावेळेस मला त्यांनी बोलवून घेतलं आणि त्यावेळेस बंजारी बंजारी वाद वाद पण होता आणि धनगर समाजाने सुद्धा आम्ही चार मध्ये टाकलं होतं तर मी म्हणत होतो की धनगर आमच्यात नको आहे वंजारी नको आमच्यात त्यांना वेगळा द्या तर वेगळा दिला त्यावेळेस ते केलं ती मिटिंग आम्ही मान्य शरद पवारांनी सर्व पक्षीय घेतली होती माझं या सरकारला तेच म्हणणं आहे की तुम्ही सर्व पक्षीय म्हणजे ते राजकीय लोक जाऊ द्या आमच्या सारख्याला बोला धरांगे साहेबांना बोला त्यांचे कार्यकर्ते येतील आम्ही येऊ अभ्यासक घेतील छत्रपती संभाजी महाराज असेल त्याच्यात याची एक मिटिंग तर बोलवा त्या साठी मी त्या सरकारच्या म्हणजे माझा एक दीड महिना झाला हे सगळं रेडी आहे पण सरकार याला फार बघायला तयार नाही त्यांना असं वाटतं की हरिभाऊ राठोड काहीतरी ओबीसी बोलून द्यायला सांगतात म्हणून अंगावर येतील म्हणून ते बोलायलाही तयार नाही मी तुमच्या माध्यमातून तुम्ही खरे म्हणजे आमचे पत्री सरकार राहतात पत्रिक पत्री पत्र। प्रति सरकार प्रति म्हणत होती आधी नंतर त्याचं नाव प्रति झालं नंतर त्याचं आता आम्हाला जागाच नाही कुठे कुठे जाऊन लढायचं आम्ही बदलणार नाही म्हणून कुणाकडे लढायचं कुठे जाऊन सांगायचं तेव्हा हे सरकार बघायला तयार नाही अरे बघा तर आम्ही काय कायद्या कायद्याचा अभ्यास आम्ही केलेला आहे आणि असा अभ्यास आहे जो कोणीच केला नसेल माझा दावा आहे माझा दावा आहे कि या संविधानिक अभ्यास आहे मला मी खासदार राहिलेलो आहे आमदार राहिलेलो आहे मी संविधानिक तज्ज्ञ आहे मला मला राज्यसभा सुद्धा जेव्हा कायदा बनवते तेव्हा बोलवून देतात मला कायदे तज्ज्ञ म्हणून म्हणून मी काही काही खोट नाटक काही सांगणार नाही त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं जे आता लोकांना भीती काय आहे भीती आहे मग ठीक आहे हे आरक्षण होईल पण राजकीय आरक्षणाचं काय राजकीय हे जर आले आमच्यात तर मग आमचं आम्हाला आमचा सरपंचही होणार नाही ही नहीं। नहीं जी भीती आहे त्यासाठी मी की याचा सुद्धा तीन भाग करायचे नऊ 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 सत्तावीस म्हणजे नऊ टक्के भटक्या मुक्तांना नऊ टक्के बाराबुल्दार यांना नऊ टक्के कुल्ली मराठा देवा पाटील पाथिद, पाटीदार यांना तर काय होईल आमची लोकसंख्या लोकसंख्या चौतीस टक्के नऊ टक्के कस काय तुम्ही आम्हाला आम्ही नाही स्वीकारत सत्तावीस तुमचा वेगळा प्रवर्ग व्हावा त्याला पाठिंबा आमचा रात्रंदिवस आम्ही लढू लागू पण जितकी लोकसंख्या आहे कायदा सांगतो त्याप्रमाणे घेणार लोकसंख्येच्या पन्नास टक्के आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणात निम्मा आम्ही घेणार एक टक्का कमी घेणार नाही हे राजकीय सत्तावीसच्या वर सर, देता येत तुमची लोकसंख्या किती आहे लोकसंख्ये चौतीस टक्के तर सत्तावीस येत नाही त्याच्यामुळे शेवटी आपल्याला सत्तावीस विभाग करावा लागेल कमी कमी दादा नाही तुम्हाला कमी मिळू नाही आमची आणि आम्हाला कमी भेटू नाही तुमची भावना येत नाही आम्ही उभी शार्थ नाही तर आम्ही घेऊ कायद्या कायद्यात नाही नाही हो ना कायद्यातच बोलतोय आम्ही हे तुम्हाला एकच प्रश्न विचारू कायद्यात करता येत नाहीत म्हणतायत तुम्ही आम्ही आमच्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्या एक उदाहरण म्हणून सांगतो याचा अर्थ किमान आमची एक नोंद मिळाली ओबीसी आरक्षणातली कुणबी म्हणून त्याला ओबीसी एक जणाला घेणार का नाही घेणार नोंद मिळाली म्हणलं घेणार का नाही घेणार एक माझा साधा प्रश्न आहे हे बघा तू सगळे नाही म्हणत मी एकच मिळाली नोंद असं तुम्हाला विचारतोय तुम्ही अभ्यासिकेत म्हणून आरक्षणातली कुणबी म्हणून एक नोंदी मिळाली तुम्ही त्याला नोंद मिळाली म्हणल्यावर शासकीय घेणार का नाही घेणार एवढंच उत्तर पाहिजे घेणार चोपन्न लाख मिळालेला असून सुद्धा आम्हाला आत येऊ नका म्हणताय समजून घ्या आत येऊ नका म्हणताय त्यामुळे कायद्यात काय आहे हे आम्हाला आहे आम्ही लोकसंख्येच्या प्रमाणात घेणार नोंदी मिळाल्या तेवढे पुढे घेणार ते कायद्यात उलट ओबीसी बांधवांनी काय करायला पाहिजे हे तुमच्या समक्ष सांगतो ज्येष्ठ आहेत म्हणून तुम्ही अभ्यासक सुद्धा ज्येष्ठ वयानं ज्येष्ठ आहेत उलट सगळ्यांनी मिळून मराठ्यांना ओबीसीत घ्यावं आणि सगळ्यांनी मिळून ओबीसीचा कोठ्याची मर्यादा वाढवावी म्हणून लढावं पण अगोदर मराठ्याला आत घ्यावं मराठ्याला बाहेर ठेवून नाही तर हे बघा मी तर त्याच्या पलीकडे जाऊन शंभर टक्के मराठा समाजाला ओबीसी कोणतो हे सोलायचं काही गरज नाही ते पण तुम्हाला सांगतो नऊ टक्के शंभर टक्के कसं होईल तुमच्या फॉर्म्युल्यानुसार नाही तुमचा फॉर्म्युला नऊ टक्क्याचा नऊ टक्क्यात शंभर टक्के मराठा समाज राजकीय मराठा समाजाला आपण ओबीसी म्हणून घेऊ शकतो ते मी अजून तुम्हाला सांगितलं नाही ते कॉम्पिटिशन आहे ते नंतर आपण मंत्रिमंडळामध्ये ठेऊ ते कसं करायचं पण काही शंभर टक्के होऊ शकतं आणि ते चांगलं वेगळं जायचं आहे एकच आहे त्यामुळे ते, ते आपल्याला करता येईल दुसरं काय की ओबीसी सब कॅटेगरीशन झालं नंतर एसबीसी आपण आणले वसंतराव नाईक विकास महामंडळाला नि, निधी मिळत नाही आम्हाला सात वर्ष झाले त्याच्या पण मागणी आम्ही करतो जर आम्हाला मराठा समाजाला आणि हे बढतीमध्ये आरक्षण ओबीसीला सुद्धा मिळावं म्हणजे एच एस ला था था नहीं नहीं ते ओबीसी ला का मिळू नये त्यांनाही मिळालं पाहिजे नंतर ओबीसीच्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्केच स्कॉलरशिप मिळते आता तुम्ही जर ओबीसी झाले उद्या आपण ओबीसी ओबीसीवर मग आपण याच्यासाठी लढू शकतो ना आम्हाला कसं होऊ देत नाही कोणा होऊ देत नाही तुम्ही सोबत राहा कसं होऊ देत नाही बघू ना का होऊ देत नाही का होऊ देत नाही ओबीसी नाही आता आम्ही होणारच अडचण नाही तुम्ही नाही होऊ दिलं अरे आता आम्ही होणारच फार्मला घेऊनच आलोय मी तू फक्त हो म्हणा भटके अंतर परिवर्तन एक नियम आहे तो एक काढायचा आपल्याला स्वतंत्र ग्रामपंचायत जर आमच्या तांड्याच्या लोकसंख्या तीन तीनशे लोकसंख्या असली तर त्यांना वेगळे तांडे हे मसुदा द्या आणि ग्रामपंचायत द्यायला पाहिजे ज्या सवलती हे महत्वाचं ज्या सवलती ओबीसी पर्यटकांना दिल्या जातात त्या सर्व सवलती सर्व सवलती मराठ्यांना दिल्या जातात त्या सवलती ओबीसी द्यायला पाहिजे म्हणजे सगळ्यांना समान त्या सगळ्या सवलती जे काही असतील सवलती आपण देतो म्हणजे शिक्षणामध्ये हॉस्टल ओबीसी मिळतात त्या सगळ्या ज्या मिळतात ते ओबीसी नंतर न्यायमूर्ती रोहिणी आयोग आता हा एकच अशी गोष्ट आहे न्यायमूर्ती रोहिणी आयोग या देशामध्ये जेवढ्या आरक्षणाचे स्पष्ट आहेत ते सगळं मिटू शकतात असं हे रोहिणी आयोगाचं तत्व आहे जे आपण आपण सत्य ते त्याच्यासाठी या सरकारने केंद्राकडे शिफारस करावी ही मागणी आपली नंतर आपल्याला आरक्षण तर मिळेल पण हे ठेकेदारी पद्धती जे चालू आहे ही बंद झाली पाहिजे आणि शासनामध्ये पूर्णतः भरती झाली पाहिजे यासाठी सुद्धा आपण असं सोबतच घडणार आहोत आणि विद्यापीठ महाविद्यालयामध्ये दहा हजार पद आली आहेत तुम्ही आरक्षण मिळून तर द्या पण हे होत नाही ना त्याच्यासाठी आपण दोघांनी आपण ओबीसी आणि मराठा समाधान एकत्र आपल्याला लढा द्यावा लागेल आरक्षण मिळालं लढू ना आधीच हे कुठं लढत बसता आधी आमचं दुरण टेखाना तर आधी आमचं मिळून द्या आणि मग ते भरत्या फिरत्यासाठी लढू ना तुम्ही आधीच कामाला लाग लागले आम्हाला आमचं आणखीन इकडंच दुरण टेखाना तुम्ही बल गाबा घेऊन मोठं ते वाहतो इतकं वाचून आमच आमचं आरक्षण आमचा डोळ्यासमोरचा स्टेट विषय मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण सगळ्यांना आमचा समोरचा विषय क्लिअर हा हे बाकीच हे लढत बसावा आता देतोच मी सोडून बसतो हे चापलेत आम्ही आमच्या लेकरांचं मरण दादा इथे सध्या हे महत्वाचं याच्यासाठी तुमच्या सारख्या सगळ्या बांधवांनी उठलं पाहिजे आम्ही उठल ना उठलोत म्हणलोय तुम्हाला पाठबळ सुद्धा आहे आहे आता ज्वलंत प्रश्न मराठा आरक्षणाचा तुमच्याही वेगळ्या प्रवर्गासाठी जर आम्ही मागं पडलो तर मग आम्हाला बोला एक इंच माग न राहणार पण आता सध्या आमचा ज्वलंत प्रश्न आहे याच्यात सहभाग गरजेचा हा शंभर टक्के होऊ शकतो फक्त

हे आहे पण आम्ही याच्यावर विचार विचार करतो आम्ही याच्यावरती विचार करतो पण हे परवडणार नाही आम्हाला कस परवडणार नाही पाच टक्के मराठा याच्यातून राहतोय याच्यातून पाच टक्के मराठा राहतोय त्याला कोणी अंगावर घ्यायचं मी हा मग अभयोगा समितीने सांगितलेली लोकसंख्येवरच बोलतोय मी आमचं मत तर चाळीस टक्क्यापेक्षा जास्त आहे परंतु जर समितीने एक दहा वर्षापूर्वी सांगितलंय चौतीस टक्के मराठा सतरा दोन्ही याच्यात पाच टक्के ते सहा टक्के आरक्षण कमी पडते म्हणजे किमान दीड कोटी मराठा अंगावर घ्यायचा कोणी मी दुसरी गोष्ट तुमचा जर फॉर्म्युला ऐकला तर दुसरी गोष्ट त्यांच्यावर आहे का सगळ्या मराठ्यांना का नको एक बघा अभ्यासक म्हणून बोलतो मी आज तुमच्याशी आमच्या अर्ध्या मराठ्यावर अन्याय का तुमचा फॉर्म्युला अर्ध्या देतो देतून देत नाही नाही ना याच्यात याच्याबद्दल बोलतोय मी कागदार बोलतो याच्यावर मराठा बसत नाही तुमच्यात दुसरं काही डोक्यात असेल ठीक आहे पण याच्यात मराठा बसत नाही त्यामुळे मला हे का मान्य नाही हे तर याच्यात सगळा मराठा बसत नाही आणि मी मराठ्यावर अन्याय नाही करू शकत कारण माझे बाप आहेत मी त्यांचं लेकरू आहे आणि मी त्यांची शेगाजारी करू शकत नाही पाहिजे तर सगळ्या मराठ्याला पाहिजे नसता संघर्ष सुरू आहे ह्या फॉर्म्युलात आम्ही बसत नाही दुसरं काय असू शकतो तुमच्याकडे ठीक आहे मग त्याबद्दल ठीक आहे त्याच्यात शंभर टक्के मराठा आहे तुम्ही म्हणताय ना तुम्ही तर दीड कोटी मागे राहतील माझं म्हणणं आहे मी तर परत सांगू दुसऱ्या शब्दात माझं म्हणणं आहे की शंभर टक्के मराठा हे ओशी तत्सम म्हणून येतील तो जी आर मी आणलाय सोबत अरे तसं मध्ये ठीक आहे नाही वाचलाय मी ती बघितलाय तो पण हो मी तो पण वाचलाय ना मी तो पण हेच आताच मूळ ज्वलंत प्रश्न काय आता समाजानं उठाव केलेला आहे मराठा समाज मराठा आणि कुणबी एक आहे जवळपास गॅजेट आहेतच मग त्याच्यावर विश्वास नका ठेवायचा नका ठेवू आता चोपण लाख नोंदी सापडल्या तुम्हीच म्हणताय सरकार म्हणून तर मग आता पुरावे पाहिजेत का तुम्हाला मराठा कुणबीची एक याच्या पलीकडे तिसरा पर्याय सांगतो सरसकट शब्द याचा बाऊ काही ओबीसी नेत्यांनी ने केला बाऊ काय केला पाच कोटी मराठे आत येणार आहेत पाच कोटी मराठे आत येणार आहेत आपल्याला काहीच राहणार नाही अरे बाबा हो तुम्ही ओबीसीचे नेते सगळेच आपण सुद्धा सगळे एकत्र आहे तुम्ही असं सांगायला पाहिजे ओबीसी बांधवांना की सगळे आत नाही येणार कारण ऑलरेडीच विदर्भातले मराठी आरक्षणात गेलेत खान्देशचे मराठी आरक्षणात गेलेत पश्चिम महाराष्ट्रातले जवळपास साठ टक्के मराठी आरक्षणात गेले तू ओबीसी आरक्षण कोकणचा पठार भाग सुद्धा सगळा आरक्षणात गेलाय खाली मराठी राहिले कोण मराठवाडा आणि दोन हे उर्वरित महाराष्ट्रातले काय जिल्हे हे का फोटून सांगत नाही सामान्य ओबीसी बांधवला असं वाटतं खरं आहे आपला नेता म्हणून तू पाच कोटी मराठी आत येणार आहेत आपल्याला कायच राहणार नाही खरं बोला ना खरं सांगा त्यांना तुमच्या राजकीय फायद्यासाठी कशाला फोटो सांगतो मग जर आता मराठ्यांच्या नोंदी सापडल्या तरी तुम्ही म्हणता त्यांना ओबीसीत घेऊ नका ही भावना सही सामान्य अहो नेत्यांबद्दल बोलतोय तुमच्या ओबीसीच्या काही नेत्यांबद्दल की तुम्ही जर असं बोलताय की घेऊ नका नोंदी सापडून म्हणून तुम्ही हुशार नाहीत असं सामान्य ओबीसी बांधावण्या आता ठरवलंय सामान्य लोकांनी ठरवलंय गावखेड्यातल्या कि मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्या असल्या तर मराठ्यांना आरक्षणात घेतलं पाहिजे आपल्या नेत्यांनी बसलं पाहिजे हा जर मराठ्यांच्या नोंदी नसत्या तर आपण मराठ्यांना ओबीसी आरक्षणात येऊ दिलं नसतं पण त्यांच्या नोंदी सापडल्या म्हणल्यावर ते ओबीसी द्यावं विनाकारण भांडण कशाला आपले नेते विकत घेते असं गाव खेड्यात चर्चा सुरू आहे आपले नेते कशामुळे भांडण घ्यायला लागले आणि आंदोलन विरोधात करायला लागलेत मराठ्यांचे रोज आपल्याला एकत्र राहायचंय एकत्र लग्नाला जातो एकमेकाला पाणी देतो एकमेकाच्या मौतीला सुद्धा आपल्याला खांदा द्यायला लागतो आपण चटणी मीठ एकमेकाला देतोय आणि ही एक दिवस राजकारण करणार येणार आणि हा राजकारणी मनुष्य बोलून चालू हे सामान्य ओबीचे बांधवांनी बोल तुमच्यासारखे नेत्यांपुढे नसतेच बोलत आम्हाला गावखेड्यात खेड्यात सामान्य लोक ते म्हणते हे काय आम्हाला काय त्याला मेटायला पैसे देतो का एव राजकारण करतो एव राजकारणी मनुष्य हे दोन दिवशी येणार तुमच्यात आमचे देण भांडण लो वरवरच चाललंय खाली एकदम साबी दे ओबीसी बांधवाने मराठा बांधव गाव लेवलवर सामान्य एकत्र येतात पण आता त्याच्या पलीकडे जाऊन ठीक आहे तुमची म्हणणे माझं काय म्हणणं शंभर मराठांना आपण ओबीसी म्हणून तत्समून घेऊ शकतो काय त्याने घेऊ शकतो नाही नाही अरे बाऊ अटून बरोबर ते आणि तुम्हाला माहिती आहे का की बंजारा म्हटल्यानंतर मी जमान असते जमान असला तरी बंजाराच नाही झाडी झाडिया वेगळ्यावेगळ्या नावाने ओळखल्या जातो तर तो धन घर धनगर आणख्या हटकत काही म्हटलं तरी तो मेन धनगरच आहे म्हणून असंच आपण लेवा पाटील पाटीदार कुणबी मराठा मराठा नुसतं मराठा असतो तरी तो तत्सम होतो आणि तो ऑटोमॅटिक ओबीसी होतो त्याच्यामुळे माझं काय म्हणणं आहे आणि तो गव्हर्नमेंट